जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 28 जुलै 2025 रोजी मेघदूत, आर्यमान आणि साऊ या व्हरायटीला बाजारभाव बरे मिळाले. प्रामुख्याने मेघदूत या व्हरायटीला 1000 ते 1100 रुपये बाजारभाव मिळाला. त्या पाठोपाठ आर्यमानला 900 ते 1000 रुपयाचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर साऊ व्हरायटीला सुद्धा 900 ते 1000 रुपयाचा बाजारभाव मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 28 जुलै रोजी टोमॅटोची आवक अधिक प्रमाणात झाली. साधारण 30 ते 35 हजार क्रेटची आवक झाली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 27 जुलै रोजी मेघदूतला 1200 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला होता, परंतु 28 जुलै रोजी 100 रुपयांनी बाजारभाव थोडा कमी मिळाल्याचं पाहायला मिळालं. मेघदूत, आर्यमान, साऊ या व्हरायटींना सध्या बाजारभाव चांगला मिळतोय. प्रामुख्याने मेघदूत व्हरायटीला 27 तारखेला 1100 ते 1200 रुपये बाजारभाव मिळाला, परंतु 28 तारखेला 1000 ते 1100 रुपये बाजारभाव मिळाला, म्हणजे 100 रुपयांनी बाजाराची क्रेटला घसरण झाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असल्याने जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये पुणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यामधून, त्याचबरोबर आजूबाजूच्या तालुक्यामधून टोमॅटो विक्रीला येत असतात. 28 जुलै 2025 रोजी साधारण 25 ते 30 हजार क्रेटची आवक झाली. मेघदूत व्हरायटीला 1100 ते 1000पर्यंत बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमान 900 ते 1000 रुपये बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर साऊ या व्हरायटीला 900 ते 1000 रुपयाचा बाजारभाव मिळाला. मेघदूत या व्हरायटीला 28 जुलै 2025 रोजी 1000 ते 1100 बाजारभाव मिळाला आणि साऊ या व्हरायटीला 900 ते 1000 रुपयाचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमानला देखील 900 ते 1000, 1000 ते 1100 या आसपास बाजारभाव मिळाला. सरासरी 28 जुलै 2025 रोजी साधारण 700 पासून तर 1000 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. बाजार समितीचे सभापती संजय काळे आणि त्यांचं संचालक मंडळ, त्याचबरोबर नारायणगाव या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी यांचं योग्य नियोजन असल्यामुळे टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय. शेतकरी बांधवांनो, यंदाचं सीझन टोमॅटोचं मे महिन्यात जास्त पडलेल्या पावसामुळे तसं वाया गेलेलं आहे, परंतु एप्रिल महिना अखेर जी लागवड झालेली आहे त्याचा सध्या बाजारभाव चांगला मिळतोय. त्याच्यामुळे तुम्ही टोमॅटो निवडून आणा. माल निवडून आणल्यावर टोमॅटोचे हमखास पैसे होऊ शकतात. शेतकरी बांधव या संदर्भात काळजी घेतील अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बाजार माल देख के है अपना आर्यमान गया 7, 7.5, 8 रुपये और मेघदूत है 900 रुपये तक.
साहू?
साहू भी 8, 8.5, अच्छा माल.
अथर्व?
अथर्वा भी कम हो गया, खत्म हो गया, वो नहीं होता है.
वो नहीं आता क्या?
नहीं, बहुत कम हो गया.
62, 42?
62, 42 है अच्छे वाले, 500 रुपये तक. बाकी हल्के माल 250, 300.
मेघदूत?
मेघदूत 900, 1000 रुपये, अच्छा माल.
सबसे ज्यादा बाजार भाव किस वैरायटी को मिला?
अभी मेघदूत को ज़्यादा बाजार है.
कितना है?
900 रुपये तक गया है, अच्छा माल.
और सबसे कम बाजार भाव किस वैरायटी को मिला?
सबसे यही 62, 42 अथर्वा को सबसे कम है.
उससे सबसे कम है. मेघदूत ज्यादा चल रहा है.
मेघदूत अभी नया है ना, नई वैरायटी आई है अभी, उसकी वजह से उसको बाजार ज़्यादा है.
नहीं. तो कितने कैरेट की आवक होती है?
आवक नहीं बता सकते आप.
मेघदूत को ज्यादा बाजार भाव है.
मेघदूत.
धन्यवाद.
आया 800-900 रुपये आज आर्यमान आया आज.
आर्यमान को क्या मिला?
हाँ,
आर्यमान को बाजार भाव क्या मिला?
आया 1000.
शाहू को?
साहू 1000, वो भी यार 1100 गया है.
अथर्व को क्या मिला?
अथर्व 700, 800.
क्या मिला?
वीरान वो भी 1100-1200 गया वीरान.
सबसे ज्यादा बाजार भाव किस वैरायटी को मिला?
सबसे ज़्यादा वीरान का है.
वीरान को कितना मिला?
1200.
और सबसे कम बाजार भाव किसको मिला?
सबसे कम साहू. अथर्वा.
अथर्व को कितना मिला?
वो 700, 800.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.